नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित सत्या आणि आरोहीची कहाणी मोहब्बत भाग 49. अगं नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित मोहब्बत भाग 49, आरोही आणि सत्याची कहाणी. अगं पण आता हे नवीन काय खूळ? त्याने तिला आता यावर दटावले, कारण साखरपुडा झाला त्या दिवशीच त्याने तिला हा रूल सांगितला होता. चौकीत गेल्यावर दोघे इतके बिझी व्हायचे की समोरासमोर असूनही त्यांना नीट बोलताही यायचं नाही आणि सत्याला मात्र ती सतत जवळ हवी असायची. म्हणून त्यानेच हा उपाय शोधून काढला होता की तोच तिला रोज आपल्या बाईकवर आणणार चौकीत आणि घरीही सोडणार. प्लीज सत्या, आज येते ना मी? तिने रूममधलं हेल्मेट आणून ते डोक्यावर घालत खूप प्रेमाने बोलते. बरं ठीक आहे, मी तरी काय बोलू यावर? त्याने तोंड वाकडं केलं आणि शेवटी तयार झाला, मनात नसतानाही. दोघंही मग निघाले, तो त्याच्या बुलेटवर तर ती तिच्या रॉयलवर. तो पुढे होता आणि ती मागे. थोडं अंतर कापल्यावर त्याचं अचानक लक्षात आलं की हिची रॉयल याच्या मागे नाही म्हणून. तसा त्याने एकदम ब्रेक दाबला. मागून आलेल्या गाड्यांच्या त्याने शिव्या खाल्ल्या, पण तरी तो तिला आसपास मागे बघायला लागला, पण ती कुठेच दिसत नव्हती. ह्याचा पारा चढला आता. हॅलो, तो चौकीतून फोन आला. त्याला लगेच बोलावलं आहे म्हणून सांगितलं, कारण मंत्र्यांचा तो मुलगा होता म्हणून खुद्द आज मंत्रीबरोबर कलेक्टरही येणार होते, जे पुढच्या 10 मिनिटात चौकीत पोहोचणार होते. ह्याच्याकडे कामते सर गेल्यापासून इन्चार्ज असल्याने ह्याने उपस्थित असणे गरजेचे होते, म्हणून तो रागारागातच तिथून निघून गेला. पण आरोही, आरोही होती कुठे नक्की? अरे दिसत नाही का तुला? गाडी नीट चालवायला येत नसेल तर रोडवर येताच कशाला? आरोही आपली बाईक एका बाजूला लावून एका कारवाल्याला बोलत होती, ज्याने कार चुकीच्या बाजूने घेतली होती, ज्याच्या खाली एक म्हातारा माणूस आला होता, पण योगायोगाने वाचला होता. बघ्यांची गर्दी जमली होती. आरोही सुद्धा सामील झाली त्यात. सत्याला जिथे लक्षात आलं की ती नाही मागे, त्याच्या 2-3 किलोमीटर दूर हे घडत होतं, जे सत्याच्या नजरेच्या टप्प्यात नव्हतं. काय रे, काय झालं? काय केलंस तू? तोच तिचा आवाज ऐकून आत बसलेला एक माणूस आपल्या त्या ड्रायव्हरला म्हणाला.
ते सर, चुकून मी रॉंग साईडला गाडी घेतली. ते आपल्याला घाई होती ना म्हणून, ड्रायव्हरने घाबरतच सांगितलं. बरं मग? त्याने निर्विकार चेहऱ्याने विचारले. त्यामुळेच इन्स्पेक्टर आले आहे. तिच्या युनिफॉर्ममुळे तो तसा बोलते. इन्स्पेक्टर? त्याला आश्चर्य वाटतं. अजून काही झालं नाही तोपर्यंत इन्स्पेक्टर आले पण? असं म्हणून तो आतला माणूस कोण आहे हे बघायला बाहेर डोकावतो. ओय मिस्टर, येताय का खाली? पण त्याच वेळी आरोहीचंही लक्ष जातं मागच्या सीटवर आणि ती रागात त्याच्याकडे जात कारचा दरवाजा ओपन करत म्हणते. पण तो आतला माणूस नुसता तिच्याकडे एकटक पाहत असते. ती बरंच काही बोलत असते. त्या आजोबांना दवाखान्यात न्या किंवा पैसे द्या दवाखान्यासाठी अशीही मागणी करते. पण तो मात्र काही बोलत नव्हता. सर? 2 मिनिटांनी मात्र त्याचा ड्रायव्हरच त्याला हाका मारतो तसा तो भानावर येतो. ओ मिस्टर, याआधी मुली पाहिल्या नाहीत का? तिने यावेळी रागात पाहत त्याला विचारले. मुली पाहिल्यात, रोजच पाहतो, पण अशी कडक युनिफॉर्ममधली गोड मुलगी पहिल्यांदाच जे पाहत आहे. त्याने बिंदास उत्तर दिले. तसा तिचा पारा चढतो. ती त्या माणसाच्या कानाखाली लावतो. मी एक इन्स्पेक्टर आहे याचं कायम भान ठेवा, म्हणून त्याला ठणकावून सांगते आणि त्याच्याकडून त्या म्हाताऱ्या माणसाच्या औषधपाणीसाठी पैसे घेऊन रागात तिथून निघून जाते. पण तिचा बाणा, तिचा ताठा पाहून तो खूपच इम्प्रेस होतो. काका, कुठल्या चौकीत असते जरा माहिती काढा. तिला तसंच जाताना पाठमोरं पाहत त्याने आपल्या ड्रायव्हरला सांगितलं. बरं. ड्रायव्हरनेही त्याच्या झालेला हा बदल नोटीस केला आणि गालात हसून होकारार्थी मान हलवत गाडी स्टार्ट केली. आजोबा, चला मी तुम्हाला दवाखान्यात नेते. ती तिथेच घाबरून उभा असलेल्या आजोबांना म्हणते आणि त्यांच्या हातावर त्याच्याकडून घेतलेले पैसेही ठेवते. नको पोरी, तू जा ड्युटीला. तुझ्यासारख्या कर्तबगार पोलिसांनी असा वेळ वाया घालवू नये. ते आजोबा तिला सॅल्यूट करत म्हणतात. आज एक इन्स्पेक्टर घटना घडताच आला हे पाहून आश्चर्य तर झालंच मला, पण तुझा अभिमानही वाटला. उगाच लोकांनी पोलिसांना बदनाम केला आहे की ते सर्व घडून झाल्यावर येतात म्हणून. ते हलकं हसून शेवटचं वाक्य बोलतात. पण तिने यावर कसं रिॲक्ट करावं म्हणून फक्त स्माईल करत हुंकार भरला. कारण हा गैरसमज तर प्रत्येक जनतेच्या मनात आहे आणि तो दूर करायचा असेल तर कृतीतून करावा हे वाक्य सावंत सरांनी तिला एकदा म्हटलं होते, जे तिलाही स्वतःला पटलं होतं.
बरं, चला सोडते दवाखान्यात तुम्हाला, ती पुढे म्हणते. ते आधी नकोच म्हणत असतात, पण तिच्या हट्टापुढे त्यांचं काही चालत नाही आणि मग ते नाईलाजाने तयार होतात. ती त्यांना दवाखान्यापाशी सोडून परत चौकीकडे निघते, पण जाताना काळजी घ्या म्हणत त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही घेते. पुढे जाऊन चौकशी करायला ते तिला आशीर्वाद देतात. कुठे होतीस तू? तिची बाईक चौकीच्या पार्किंग एरियात येताच सत्या तिला म्हणतो, जो काळजीने तिलाच कॉल करत होता. ते जाऊ दे सर, पण आपले बॉस आले का? तिने त्याचा प्रश्न इग्नोर करत म्हटलं. हो, कधीच आले, 20 मिनिटं झाली, त्याने वैतागत म्हटलं. आणि माझा प्रश्न टाळू नकोस. सांग मला, अचानक कुठे गेली होती? मी यासाठी तुला तुझी बाईक घ्यायला नको म्हणते. तू मला प्रत्येक सेकंदाला हवी आहे सोबत, आयुष्यभर. हे मी तुला ऑलरेडी क्लिअर केलेलं असतानाही. पण तो आपला मुद्दा सोडायला तयार नव्हता. सॉरी सत्या, अरे पण तिथं सिग्नलला, असं म्हणून ती सर्व घडलेलं सांगते. तो माणूस परत भेटला तर नाही त्याचा माज उतरवला तर बघ. तिने सर्व सांगून रागात शेवटचं वाक्य म्हटलं. जाऊ दे आता, जे झालं ते झालं. पुढच्या वेळी मीच त्याला सोडणार नाही तसे. त्याने थोडं हलकं हसत म्हटलं. त्यालाही राग आला होता की ती आपल्याला न सांगता अशी मागच्या मागे थांबली आणि दुसरीकडे हे ऐकून प्राऊडही फील झाला. बरं चल आता, बॉस आले. आधीच मी तू केससाठी इन्व्हेस्टिगेट करायला गेली आहे अशी थाप मारली आहे तुझ्याबद्दल विचारलं तेव्हा. पण आता तू जाऊन स्पेशली भेट आणि माफी माग उशीर झाल्यामुळे. त्याने तिला पुढे चालायला सांगत म्हटलं. ओके. तिनेही मान डोकावली आणि दोघंही आत आले. Are you okay? तिला आत येताना पाहताच मीना पटकन तिच्याजवळ आली. तिचा चेहरा घामाने चांगलाच थबथबला होता, त्यामुळे नक्कीच काहीतरी घडलं असणार असं वीणाने तर्क लावला. एवढं काही झालं नाही घाबरण्यासारखं, तिनं हसून म्हटलं. आलेच मी, जरा पाण्याचे शिंतोडे मारते चेहऱ्यावर, हसून म्हणत वीणाची पाठ थोपवते. ऐक ना, माझी सेटिंग लावून दे ना. पण वीणाही तिच्या मागे गेली होती. आरोही पाणी मारत होती चेहऱ्यावर, पण तिचं ऐकून हिला मध्येच काय झालं म्हणून पाहायला लागते. कुणाबरोबर? तिने विचारलं. अगं कुणाबरोबर काय, आपले न्यू ACP Nagraj Mohite Patil यांच्याबरोबर, ती हसून म्हणते. माझा काय संबंध? आणि इथे मी त्यांना पाहिलेही नाही, त्याच्याशी डायरेक्ट तुझी सेटिंग, शिवाय त्यात ते बॉस आहेत आपले. तिनं हसून नळ बंद करत आपल्याकडच्या असलेल्या नॅपकिनने चेहरा पुसत म्हटलं. त्यात काय एवढं आपले बॉस आहेत म्हणून? आता सध्या सर सुद्धा तुझे सिनियर होते, तरी तू नाही का लावली तुझी सेटिंग त्यांच्याबरोबर?
आणि नसेल तुझी ओळख तरी सरांची आहे ना. सरांनी आणि आपल्या बॉसने म्हणे एकत्र ट्रेनिंग घेतलं होतं. वीणाने माहिती पुरवली. पण तिने रागात पाहिले, कारण वीणाने सत्या जे म्हटलं होतं. सर लावले आहे हा पुढं. आणि तिचा तो रोग समजताच घाबरून वीणा बोलतो. हम्म. ती नुसता हुंकार भरते. हम्म हम्म काय लावलंय नुसतं. पण तिचं हूं ऐकून मात्र आता वीणा जाम वैताग. तिने तिच्या हातातला नॅपकिन हिसकावून घेतला आणि रागात बोलली, तू मला सांग, सरांच्या कानावर घालून आपल्या बॉसची माझी पर्सनल ओळख करून देणार आहेस की नाही ते? अगं हो हो, जरा थोडं थांब तरी. मी आत्ता आली आहे आणि अजून मी आपल्या बॉसला पाहिलंही नाही. मग सांग कसं मी यावर काही बोलू? तिने यावेळी हसत म्हटलं. हम्म. तसं त्यावर वीणाने वाकडं तोंड केलं. इकडे हँडसम आहेत म्हणजे इतके हँडसम आहेत माझे होणारे जीजू. तिच्या त्या हमला हसत आरोहीने आपला कोपरा तिला मारला आणि हसून म्हणते, हँडसम? अरे माझ्या दाजीची सर त्याला येणार नाही, इतके भारी आहेत ते. ती लगेच हुशारक्या मारत म्हणेल, असू दे असू दे हं, माझा सत्याही खूप भारी आहे. पण तिचं बोलणं आरोहीला झोंबलं, कारण तीही सत्यासाठीच तेवढीच पॉझिटिव्ह होती जितका सत्या तिच्यासाठी. ती जास्त रिॲक्ट व्हायची नाही आधी, पण जशी वीणा आली होती तसं तीही आता हे सर्व एन्जॉय करायला लागली होती. बघूच आपण आता, तू जाऊन भेट सरांना, मग तूच म्हणशील की तुझ्या नवऱ्यापेक्षा माझा नवराच भारी दिसतो म्हणून. तिने आता तिला अजून चिडवले. चल चल आगे देख, अशी वेळच येणार नाही. माझा सध्या भारी आहे, माझ्या आयुष्याचा हिरो आहे. पण आता आपला लटका राग दाखवत ती हो बघूच ना आपण. विनाई हसत म्हणते, इतका हँडसम आहे आपला न्यू बॉस की तू तर पाटावरही जाऊन बसलीस की. ह्याला काय म्हणतात माहितीये? उतावळा नवरा गुडघ्याला बाशी. आता आरोहीने तिला डिवचलं. आणि काय ग म्हशे, आमच्या विनयचं काय? त्याला तर तू विसरूनही गेलीस. थांब, मी आत्ता विनयला कॉल करूनच सांगते. तिने पर्समधून मोबाईल काढत नाटकी आवाजात म्हणते, अवे बाई, तसं काही नाही, मी तर बस टाइमपास करत होते. आपले ते बॉस हँडसम आहेत म्हणून. तिने तिच्या हातातला मोबाईल पर्समध्ये परत ठेवत म्हणाले, हो का? हा हा टाइमपास आहे का? तिनेही आता थोडं रागात नाटक करत म्हण, तुला तर विनयची आठवणही आली नाही आणि आता म्हणते की टाइमपास न. थांब, आता विनयला बोलावून घेते. तीही तिला पेडत बोलते. बरं बोलो, तसंही तो फक्त तू म्हटल्यावरच येईल इथे. मी कितीही म्हटलं तरी नाही येणार. तिने येता चेहरा पाडला.
का ग, काय झालं? भांडलीस की काय तू त्याच्याशी? आता आरोही सिरियस होत विचारते. Anything serious? तिच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं. जाऊ दे सर्व ते, तो आधी बॉसच्या केबिनमध्ये जा. तिने आपल्या डोळ्यात आलेलं पाणी डोळ्यातच थांबवलं व हलकं हसून म्हणाली, नाहीतर आमचे जिजू येतील आत तुला शोधत. जाते मी आता. तेवढ्यात व्हायब्रेट होत असलेला फोन तिच्यासमोर करत आरोही हसून म्हणते. सत्याचा कॉल येत होता तिला. आत येऊन 5 मिनिटे झाली होती, पण त्याचा जीव तिकडे सैरभैर झाला होता. हो, पण रात्री मला तू सगळं सांगणार आहेस आणि जमलं तर तुझी आणि या नवीन बॉसची सेटिंगही करून देते मी. नाही सांगणार काही विनयला. छी. ती तिच्या खांद्यावर हलकं थोपटून डोळा मारत म्हणते व आपलं आवरून पुढच्या 2च मिनिटात बाहेर पडते. आरोहीला माहीत होते की वीणा विनयवर खूप प्रेम करते, पण तिने कधीच त्याला सांगितलं नव्हतं, कारण त्याला गमवेल का याच्या भीतीमुळे ती एक्सप्रेस होत नाही असं सांगितलं होतं वीणाने तिला. पण खरं तर वीणाला माहीत होतं विनयचं प्रेम फक्त आणि फक्त आरोहीवर आहे, जे आरोहीलाही माहीत होतं खरं तर. पण तिने त्याला फक्त आपण दोस्तच आहोत आणि कायम दोस्तच राहू हेच त्याला कायम क्लिअर करत आली होती. पण तरीही विनय वेड्यासारखं तिच्यावर प्रेम करत होता. पण सावंत सर आले आणि त्यानेही आपण दोस्तच बरे म्हणून माघार घेतली होती, कमीत कमी तिला दाखवण्यासाठी तरी. काय हे आरोही, किती वेळ आत होती? बाहेर येताच सत्याने तिला रागवलं. हा अरे, ते जरा विनाशी बोलत होते, ती जरा इमोशनल झाली होती म्हणून, तिने स्पष्ट केले. ती बाई इथेही तुझी पाठ सोडे नका, त्याने किंचित रागात म्हणते तसं तिने डोळे वटारले. बरं, तू आपल्या सरांना भेटलीस का? त्याने मग तिचा विषय टाळून मुद्द्याला हात घातला. नाही अरे, अजून कुठे, आत्ता तर आली ना मी, ती हसत म्हणाली. बर मग चल आत्ता, मीच ओळख करून देतो. फक्त तेवढं लक्षात ठेव, उशीर का झाला त्याचं कारण जे मी मगाशी दिलं आहे तेच सांग, त्याला खोटं आवडत नाही, त्याने क्लिअर केलं. ओके, पण अरे सत्या, जे तू कारण दिलं आहे ते तर खोटंच आहे ना? उद्या त्यांना कळालं तर? त्यापेक्षा मी आत्ता खरं ते सांगते ना. तिने त्या ACPच्या केबिनकडे पाहत म्हटले. तू काय आता मला खोटं पाडणार का? आणि हे बघ, तो माझा मित्र आहे, माझी इमेज ढळू देऊ नकोस म्हणजे झालं. त्यामुळे जे काही मी सांगितले मगाशी तेवढंच सांग. त्याने मात्र तिचं ऐकून घेतले नाही. शेवटी तिला त्याचं मान्य करावं लागतं आणि दोघेही ACP Nagraj Mohite Patil यांच्या केबिनचं दार नॉक करतात. कम इन. आतून एक भारदस्त आवाज ऐकू येतो. तसं सत्या तिचा हात जो इतका वेळ पकडला होता तो अचानक सोडतो आणि नजरेनंच तू आधी जा म्हणून खुणावतो. तिला थोडं त्याचं वागणं विचित्र वाटतं, पण आपण चौकीत आहोत म्हणून तसं वागत असावा असं तिला वाटतं, म्हणून ती चुपचाप आत जाते.
सर, मी इन्स्पेक्टर आरोही, ती हळूच बोलते. मागे सत्याही येऊन उभा राहिला होता तिच्या. खरं तर तिचा सर कुठे आहे हेच तिला समजत नव्हतं, कारण तो खुर्चीत बसला होता, त्यात हाईट जरा कमी वाटत होती आणि त्यात त्याने फाईल आपल्या तोंडासमोर धरली होती. त्यामुळेच फक्त कळत होतं की तो बसलाय. सो आत्ता वेळ भेटला इन्स्पेक्टर आरोही तुम्हाला आपल्या सरांना भेटायला? त्याने फाईल खाली घेतली नाही. सॉरी सर, पण माझ्या पर्सनल कामामुळे मला यायला उशीर झाला. ते रस्त्यात एकाने आजोबांना उडवलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले म्हणून उशीर झाला. तिने खरं काय ते सांगितलं, पण हळूच घाबरत सत्याला पाहिलं. तिला वाटलं आता खरं ते बोललो आपण, पण सत्या मात्र आपल्यावर जाम उचकणार, म्हणून ती घाबरून पाहत होती. पण सत्याचा चेहरा मात्र आता निर्विकार होता आणि तो तिच्याकडे बघत नव्हता, तर समोर बॉसकडे बघत होता. बाप रे सत्या, खरंच तुझी बायको तर आतापासूनच तुझ्या हातातील गॉनकेस आहे की. तोच बॉसने हातातली फाईल बाजूला करत आश्चर्याने म्हटले आणि हसून त्यांच्याकडे आला. सत्याही गालात हसत होता, जे तिला काहीच कळत नव्हतं. नागराज तो दिसायला खरंच भारी होता. थ्री पीस सूट आत्ता घातला होता. टाय वगैरे एकदम कडक. सगळं कसं शूज पासून सूटपर्यंत हाय आणि प्रोफेशनल होतं. पण एकच कमी होती, त्याची हाईट. तो आरोहीपेक्षाही उंचीला कमीच होता, 1-2 इंचाने. तुम्ही? तिचं आत्ता त्याच्याकडे लक्ष गेलं आणि ती जागीच थबकली, कारण तो तोच होता ज्याच्या कानाखाली हिने लावली होती रोडवर. त्यामुळे त्याला पाहून आधी तर तिची सटकली होती, पण रागावर कंट्रोल करत तिने त्याला विचारले, तोच तो ज्याला मगाशी तू सनसनीत चपराक लावून आलीस ना? ACP Nagraj Mohite Patil, माझा बॉस आणि तुझा बिग बॉस. आता सत्या हसून तिला म्हणाला. सत्या, तुला तिथे ऐकून आधी गांगरली, नकारात मान हलवत पुढे बोलली, I mean sir, तुम्हाला कसं सर्व माहीत? तिनं आपलं आश्चर्य व्यक्त करत विचारले. काय वाटते सत्याला सगळं कसं काय माहिती? सत्या आणि नागराज जर फ्रेंड्स आहेत तर नागराज असा का म्हणाला? बरेच काही प्रश्न पडले आहे आणि बऱ्याच दिवसांनी हा भाग आला आहे. उशीर की झाल्याबद्दल, भाग उशिरा टाकल्याबद्दल त्याबद्दल सॉरी, पण घरी भरपूर कामं आणि सुट्ट्या ह्याच्यामुळे जमत नव्हतं. पण परत आता मी कथा घेऊन आली आहे, तर ऐकायला विसरू नका. मोहब्बत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.